नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे कधी येणार व किती मिळणार आणि फेब्रुवारी मार्च महिन्याचे पैसे एकत्र येणार की फेब्रुवारीचे 1500 रुपयेच मिळणार की 3000 रुपये मिळणार, या सर्व प्रश्नांचे निरासन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्णपणे पहा. व्हिडिओ पूर्णपणे पाहिला तरच आपल्याला पूर्ण माहिती मिळणार आहे. तर माझ्या लाडक्या बहिणींनो, चला तर मग वेळ न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. माझी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे फेब्रुवारी महिन्याचे पैसे 7 मार्चला मिळणार आहेत असे अधिकृत माहिती मंत्री आदिती तटकरे यांनी माध्यमांशी बोलताना अर्थ विभागानं महिला व बालविकास विभागाला 3490 कोटी रुपयाची निधी वर्ग केले केले गेले आहे असेही त्या म्हणाले आहेत. आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या पूर्वसंध्येला मिळणार असल्याची माहिती दिलेली होती. आज 7 मार्च दुपारी 1 वाजल्यापासून लाडकी बहिणीच्या खात्यावरती 1500 रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की मार्च महिन्याचे पैसे कधी मिळणार? तेही बोलले आहेत की मार्च महिन्याचा हप्ता अर्थसंकल्पीय अधिवेशन संपल्यानंतर महिला व बालविकास विभागाला अर्थ विभागाकडून निधी मिळाल्यानंतर देण्यात येईल असेही त्या म्हणालेल्या आहेत. लाडक्या बहिणींचे फेब्रुवारीचे पैसे 7 मार्च रोजी 1 वाजल्यापासून महिलांच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. मार्च महिन्याचे हप्ता अर्थसंकल्पीय अधिवेशन संपल्यानंतर मिळणार आहे असेही त्या म्हणालेले आहेत. तर माझ्या लाडक्या बहिणींनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.